बाबांना लाडी गुडी लावते, कारण का बाबांनी आणलं लॉलीपॉप ना. तर बघा कशा. बाबा बोल पहिले, बाबा बोल, बाबा बोल. सोड बाबा, जय जय कर. बाबा, छत्रपती शिवाजी महाराज कुठे? बाबाला दाखव कुठे. छोरू, छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहे? हां, जय जय कर. तर पूजा करून आता चाललो आम्ही परत बाहेर. म्हणजे आता आलो मगाशी, आता बाजूच्याच बिल्डिंगमध्ये पूजा आहे, तर तिकडे जाऊ, जेवण बिवण तिकडेच आहे, मग तिकडेच उपास सोडू आपण ना इतके.
अगरबत्तीचा स्टँड. तर गाईज, बाबू उठलाय आणि ना काय खातो बाबू तू? हा लादू बघू बघू कसं लादू आहे रे बघू.
बरं
फक्त जरा हाईट वाला आणतो, नाही तर मोठा फ्रीज नाही तोपर्यंत राहून द्या, नाहीतर मग इथे देवारा राहिला का
एवढा साईज एवढा मापाचा आणायचा ना. फ्रीज ठेवायचा ना इथे.
हां.
मग फ्रीज बाहेर ठेवायचा का इथे देवारा ठेवला तर मोठा?
इथे देवाला ठेवू.
मी ना हे मागवलेले ऑनलाईन, तर मस्त नाही घेऊन आलो ना आपण हे त्या दिवशी.
घेऊन आलो 400 रुपयाचा.
हा, घेऊन आलो आम्ही त्या दिवशी मसाल्यांचा डब्बा, कारण मसाले ना एक एक काय खीर आणि भात खाऊ.
खीर आणि भात काय आता. सो गाईज, आज ना देव मांडायला घेतले एसकेनी, कारण का एसकेला 4-5 दिवस पूजा नव्हती करायची. सो आजपासून पूजा करणार आहे आणि आजचा दिवस एवढा भारी आहे, तो म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचा चतुर्थी आहे. सो आपण टिटवायला पण जाणार आहे थोड्या वेळाने. आता पूजा करणे एसके आणि मला ते दाराचं पण ते तोरण लावलेलं ते सर्व काढून घेतो मस्तपैकी आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू राहावा.
आज ना म्हणजे म्हणजे जेव्हापासून पूजा झाली नेक्स्ट डे पासूनच मला हात नव्हतं लावायचा. मग सगळं पूजेचं सामान ना असंच ठेवलेलं त्यांच्या हाताकडनं, मुली हात नको लागायला. आणि देवाराचं बघू आता आम्ही जाणार आहे बघायला, तोपर्यंत बोलली याच्यावरतीच आपण मांडू, कारण चांगलं नाही वाटत तर देव नाही असं सवय लागलेली ना, उठल्या उठल्या पहिले पूजा करू तर चांगलं नाही वाटत ते. तर बोलली पहिले आपण देवाचं काहीतरी करून घेऊया. चतुर्थी पण आहे, चांगला दिवस आहे.
बघू आज मंदिर पण बघू छोटासा मस्त चांगला दिवस आहे.
हा, आजच्या दिवशी आम्ही चांगलं मंदिर बघतो आणि मग डायरेक्ट घेऊनच येतो.
येताना
तोपर्यंत मांडूया, जर नाहीच आम्हाला जसं हवं तसं नाही भेटलं तर नंतर बघू. तर भरपूर साऱ्या गोष्टी बाकी आहेत, पण आता काय संसार आहे, थोडंफार म्हणजे ॲडजस्टमेंट करूया. हो, देव पण आता थोडेफार आहेत, बोलू नका की हे नाही ते नाही. सध्या आमचे जेवढे आहे तेवढं आम्ही मांडून घेतो आणि मग नंतर आता हे साईडला ठेवते, याचे पहिले ना घासून घेऊया सगळे.
पूजा कर. ना मी एसकेच्या मागे बसलोय. सो हे बघा,
असं मांडायला का खाली,
बघतोय एसके पूजा करते आणि एसके पूजा करता मी नेहमी असं बघत असतो. सो आज आपण खालीच मांडतोय थोडंसं, म्हणजे आमचे पैसे बाहेर अडकले, तर जेव्हा येईल ना तेव्हा चांगला मंदिर घेऊया.
खाली पूजा करायला काय नाही,
तर सो सध्या म्हणजे सर्व आपण नेहमी चांगलं चांगलं दाखवतो असं नसतं, तर जे असतं ते दाखवायला हरकत नाही.
बाबूमुळे भीती वाटते हो.
तर आता आपण खाली पहिले पण मांडू, पाटावर सुरुवात करू, नंतर हळूहळू थोडेसे आमचे पैसे आले नंतर आम्ही मंदिर घेऊ आणि मग मस्तपैकी पूजा करू. आणि आता जे मेन देव असतात ना आपले, म्हणजे घरामधले, तू काय गं? जे मेन देव असतात ना आपले खंडोबा सर्व देव ते तर आता मोठ्या भावाकडेच असणार, तुम्हाला माहितीच आहे, ते तर नाही आणू शकत आपण, तर दादाकडेच असेल ते.
हा,
तर तरी पण काय टेन्शन नाही, आपण जसं पाहिजे तसं नाही पूजा करू. काय चुकलं असेल तर नक्की तुम्ही सांगा कोणचे देव ठेवले पाहिजे आपण मंदिरामध्ये आणि कोणचे नाही.
आणि एक सरप्राईज तुमच्यासाठी देवांमध्ये काहीतरी म्हणजे काहीतरी करून पाठवणार आहे.
काय मला काय हा तर ते पण तुम्हाला बघायला भेटेल हळूहळू.
नाही, देवाचंच.
तर रांगोळी काढली आमच्या बेटाने. आमचा बाबू झोपला आहे कारण सकाळी लवकर उठलेला बिचारा. का माहिती का, त्याला ना दात येतात, ते दात बाबूला दात येतात ना, तसं त्याला ताप आणि थोडंसं त्याला लूज मोशन, तब्येत डाऊन झाली आहे.
सवय नाही त्याला आणि लूज मोशन वगैरे चालू झालं
तर संध्याकाळी दवाखान्यात दाखवू आपण बाबूला पण, आणि मग पूर्ण कंटिन्यू बघा.
त्याला. पण नजर पण टाकते आपण काय व्हिडिओ वगैरे टाकतो ना, पण त्याचा अकाउंट आम्ही टाकायलाच लागतं, पण ना लगेच त्याला हे.
मग जे व्हिडिओ पण मी टाकतच नाही असं तरी बाबा किती कमी ना.
पण त्याचे कितीतरी व्हिडिओ आम्ही टाकतच नाही. पण असं काय काय लोक बोलतात, असं माणूस का कोणी येणार नाही तिथून
इसक्याने मांडल्यासाठी देव जे आहे ते सर्व आपले एक नंबर मस्त भारी वाटतंय. दिवा असा बाकी आहे,
अजून ना.
शुभ लाभ. एक नंबर मंदिर केला, कोण बोलेल का? खासियत सांगतो, आमच्या आई पण अशीच पाटावर ना, जेव्हा छोटा मंदिर होता आणि पाटावर मंदिर एवढे देव मांडायचे ना आमच्या रूममध्ये, आणि पूर्ण असे दिवे लावायचे, एवढं मस्त करायचे ना. सेम तसंच वाटलं मला आज.
आणि आम्ही बघितलं पण
आम्ही एसकेच्या रूपात आईला बघितलं आता, असं वाटलं सेम असंच करायची पूजा.
आणि खूप वेळ ते पोथी वाचायचे माहिती का, मी यायचे ना तेव्हा कधी पण पोथी वाचल्याशिवाय ते बाहेर नाही यायचे, असं पोथी वाचूनच यायचे आई ना.
हा आपल्याकडे कोणते देव कमी ते आपण आणू. हा
हो.
मग कधी साफसफाई करतोय बाबा, झाडू मारतोय, मार नीट मार, वाघ खाली वाघ खाली वाघ वाघ खाली वाघ.
गाईज, मी ना हे मागवलेले ऑनलाईन, तर मस्त नाही घेऊन आलो ना आपण हे त्या दिवशी.
घेऊन आलो 400 रुपयाला.
हां, घेऊन आलो आम्ही त्या दिवशी मसाल्यांचा डब्बा, कारण मसाले ना एक एक आठवतच नाही तुम्हाला. मगाशी कसं झालं, मगाशी आठवत नाही ना कुठे काय ठेवले ते, तर एका डब्यात सगळे मसाले काढून ठेवते, बाकी बर्नरमध्ये पण ठेवेल, पण ते नंतर म्हणजे लागेल तेवढेच काढून ठेवते पहिले.
ते काय केलंय मधलं
इथे तुम्हाला आणि दोघांचाच उपवास आहे.
रताळे आणि इकडे काय आहे?
हा, इथे रताळे केलेत आणि इथे बेसन केले, आमटी केली म्हणजे रताळ्यासोबत तुम्हाला.
कोणाला मला आणि दूध.
आणि बाबा येणार थोडंसं सामान घेऊन थोड्या वेळाने, तर बाबांना खिचडी भात बनवते. आणि काय बनवते मी तुम्ही आता?
आज साखर गणपती बसले आमच्या बिल्डिंगमध्ये, तर मित्राच्या घरी लय मस्त असतं, तिकडे पण जायचंय.
हां, तिथे पण जायचं संध्याकाळी आपल्याला.
तर जेवण नको पण संध्याकाळी तिकडे जेवण आहे आपल्याला.
हो बरोबर. नको त्यांना पूर्ण मसाल्यांचा डब्बा रेडी केला आहे, त्याच्यामध्ये फक्त धना पावडर बाकी आहे, ती आणेल तेव्हा टाकेल. जिरी, हळद, मोहरी, आगरी मसाला, लाल तिखट आणि ही कांदा लसूण मसाला मोहरी असं ठेवलं आहे. आणि इकडे इथे मी केलं आहे एक ना हा गरम मसाला आहे आणि एक ना हा नॉनव्हेजचा मसाला आहे, म्हणजे नॉनव्हेजचे जे भाज्या असतील ना तेव्हा वापरायला. आणि वरती काळा मसाला आहे, ते काळा चिकन करी मीच ठेवलं ना मग तो.
एवढी तुझी हाईट जाईल वरती? हा जाते जाते.
मसाल्याचे डबे रेडी झाले, ठेवून देऊ एक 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 सामान. आता इकडचं ना आम्हाला डबे आणायचे, म्हणजे जे खाऊचे असतात ना बिस्किटं वगैरे, ते सगळं ठेवायला. तर हे सगळं क्लीन होऊन जाईल मग इकडचं. आणि फ्रीज नसल्यामुळे बघा असं जुगाड करायला लागतो. एक टोमॅटो, एक लिंबू, 10-15 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, लसूण. हा फ्रीज एक होता आमचा.
क्या दिन आ गए ना तेरे.
अरे वा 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 वा.
बघा भाज्या असं आणून ठेवते फ्रीजमध्ये, खराब होतात म्हणून थोडे थोडे आणून ठेवले. तेवढे नको, थोडे थोडेच घेते. का हो, खराब होतील ना?
काय ना खरा ते फेकून द्या.
आता तुला अगरबत्ती खायची आहे.
मम्मीला देऊन टाक.
ए बेटा, इकडे.
फ्रीज पहिला घ्यायचा ना.
देवारा बघा बाबा,
हा.
फ्रीज हा.
बघितलं त्यांनी हे फ्रीज पण काय.
हा.
देव बघा ना हात कशी.
तू बस. काय हो, बाबांना लाडी गुडी लावते, कारण का बाबांनी आणलं लॉलीपॉप ना. तर बघ अशा. बाबा बोल पहिले, बाबा बोल, बाबा बोल. सोड बाबा, जय जय कर. बाबा, छत्रपती शिवाजी महाराज कुठे? बाबाला दाखव कुठे. छोरू, छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहे? हा, जय जय कर.
तब्येत कमी झाली, टेन्शन घेतला तुम्ही, आजारी आहे. बरं चहा.
फक्त जरा हाईट वाला आणू फोट, नाही तर मोठा. फ्रीज नाही तोपर्यंत राहून द्या, नाही तर मग इथे देवारा राहिला तर फ्रीज बाहेर,
एवढा साईज एवढा मापाचा आणायचा ना. फ्री फ्री फ्रीज ठेवायचा ना इथे.
हा,
मग फ्रीज बाहेर ठेवायचा का इथे देवारा ठेवला तर मोठा?
इथे देवाला ठेव, फ्रीज बाहेर ठेव. इथे फ्रीज ठेव.
इथे आहे ना जागा फ्रीजला पण.
फ्रीज असं पण किती इथे आहे ना, कनेक्शन पण आहे.
छोटं का लागेल, जास्त मोठा पण नको.
याची तर पूजा करून आता चाललो आम्ही परत बाहेर. म्हणजे आता आलो मगाशी, आता बाजूच्याच बिल्डिंगमध्ये पूजा आहे, तर तिकडे जाऊ, जेवण बिवण तिकडेच आहे, मग तिकडेच उपास सोडू आपण ना इतके.
हा, अगरबत्तीचा स्टँड राहिला ना आता फक्त.
चला. मगाशी घे बोलले तर घेतला नाही.
तो लय मोठा होता आपल्याला, एवढा मोठा नको ना होत.
तर काय तिथं आम्ही टिटवाळा आलोय, पटापट दर्शन करू. आणि इकडे जायचं आपल्याला फॅन, मंदिर, भरपूर वस्तू घ्यायचे बघायला. काय बघते का?
कानाला ड्रेस बघू, कानाला ड्रेस घेते.
काय घे ना, आलं ना, घे ना. चला मंदिरात जाऊया पहिले दर्शन करायला. तर आता ताट घेऊया आणि नारळ घ्यायचे आम्हाला एक्स्ट्रा.
उभी काढत माझी माझी बघ गाडी.
जाईस, आता दर्शन झालं आमचं आणि आम्हाला ओळखलं याने आम्हाला मस्त की सत्कार केला. आतमध्ये व्हिडिओ नाही करू शकत, पण शाल पेढे भारी झालं ना. आणि उजेड बघा कुठे बल्पामध्ये आम्ही थोडीसं आता शॉपिंग.
माझं लक्ष सध्या आहे बांगड्यांमध्ये.
बाबू येऊन पण गाडीत झोपलाय, कारण का बाबू इथं झोपला, आम्ही त्याची झोप नको खराब करायला बोललो, कारण का ना तो लय चिडचिड करतो मग. तर आता बाबूला गाडी घेऊया काहीतरी आणि थोडीसा एसकेला बांगड्या घ्यायच्या ना एसके.
हो, बघते डिझाईन्स, भरपूर तर गाईज, बाबू उठलाय आणि ना काय खातो बाबू तू? हा लादू बघू बघू कसं लादू आहे रे बघू. गाडी घेऊन आलाय. कधी गेलो आणि गाडी नाही घेतली असं कधी होत नाही. चलो बाबू, लादू बघू तुझा.
टेस्ट मध्येच पाहिलं मी. मग माझ्या मिस्टरना दाखवलं पण.
तीच लावा ना, व्हिडिओ लावा ना.
मोनिका, तुला ते साडी दाखवलं होतं बघ, ती तीच साडी ह्यांचा आहे तो व्हिडिओ. हा, ही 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 ही. तुम्ही घर घेतलं का आता? आम्ही काल परवा डिस्कशन करत होतो, सेम अशीच घ्यायची असं.
ह्याच्यासाठी लावला क्वालिटी बघायला. तर काहीच टीव्ही बघायला आलोय. टीव्ही, फ्रीज आणि भरपूर सारे वस्तू घ्यायच्या आहेत. तर बघा, चॅनल सर्च करतोय. आला बघ.
दादा मंदिरात ना आलो. ए सरो, इकडे उभा राहा. हे बाई, मम्मा बघ काय करते. मम्माला भावकात. आता मी मंदिरात ना आलो आणि बाबूच्या आणि एसके बघा ते आवडतात आहे. आणि आता आज आमच्या बिल्डिंग गणपती बाप्पा बसले मित्राच्या घरी आणि आमच्या बिल्डिंगीत खूप मस्त असतात. 5 दिवसाचे नाही, 1.5 दिवसाचे गणपती असतात. ते साखर गणपती असतात. तर ना तिकडे जाऊया, दर्शन घेऊया. सो चला मित्रांनो. अरे आता उद्या येईल. दीदी बसली बघ बाबू सोबत. बाबू दीदी बघाल ते. बाबू सरो, दीदीला ऐकत, दीदीला ऐकत. <laughs> लाव डान्स गाणं घेऊ.
डान्स करतात.
बस तू पण. दादा
काय खीर आणि भात खा.
खीर आणि भात काय आता.